दमनी झाडे फुपाटा उडतोय. इकडे इकडे खाट्या घालून घेतलं का झाडून?
घेतलं ना झाडून.
आमच्या वेळी बाया असं झाडून घ्यायच्या, हे आठवडा आठवडा लख पटांगण एकदम. पण आजकालच्या पोरींचं लय अवघड. दमानी दमानी ते उडण सगळं अंगावर. आता
झाडू का नको?
झाडून घे. मी कुठं
ना ना, चला ना, मला गावात फिरायला घेऊन चला.
ओ महाराणी, ड्रेस कोणाचा घातला?
तुमचाच घातला आणि काय झालं त्याला?
का बरं घातला?
बघा बरं,
काय मोठी आहे सुनबाई तू, तुझं मन मोठं पाहिजे.
काय माझं मन मोठं नाही, माझा ड्रेस घातला कस काय?
माझ्याच भावाने घेऊन दिलाय ना.
अहो पण मग तुमच्या भावाने घेऊन दिलाय, मला विचारायचं नाही एकदा घालू का नको?
म्हणजे आता मी माझ्याच घरात तुम्हाला विचारून सगळं काय करायचं का? ही कोणती पद्धत आहे नाना?
काय सुनबाई हा, तू काल एक दिसचे नाही तर मालकीन झाले का तू वागायला लागली बघ घरात.
तसं नाही मामा, पण मला घालायचं होतं ड्रेस तो.
हा, त्याला काय होते, मन मोठं ठेव जरा, मोठी आहे तू वयानी.
दरवेळेस ते अशीच करतात.
या बघ बाहेर निघली ना माझी पोर, कधीची बाहेर निघते बाबा वर्षात नाही एकदा. नको लगेच तू भांडणं काढीत जाऊ, नसन पटत तर राहू दे बाबा, नाही जात आम्ही कुठं फिरायला.
हा, आणि तसं पण तुम्हाला जर एवढंच माझा प्रॉब्लेम होत असेल तर मी घरातच नाही राहत, आहे का नाही? कशाला उगाच.
मला तसं नव्हतं म्हणायचं, पण तुम्ही एखाद्याची वस्तू घेता असेल तर त्याला विचारायचं ना घेऊ का नको म्हणून.
हो, आता म्हणजे हे शिकवणार मला? मला अक्कलच नाही, मला कळतच नाही. हा,
एखाद्याची वस्तू म्हणजे आता परक्याची झाली बाबा ही. आम्ही कोण आहे?
कशाला कशाला कालवा करते रे?
मला खरंच
अहो मी काय केलं?
कशाला यांच्या नादी लागत? ती काय म्हणली का तुम्हाला ती?
हो, मी फक्त ड्रेस काय घातला तर लगेच मला बोलायला सुरू केलं.
किती दिवसाचं आहे तेव्हा तिचं, कशाला करीत असते? तुला एकदा सांगितलं कळत नसेल तर
अहो पण आव आई चुकी नाहीये,
तुझी चूक नाही, सगळी तुझीच चूक आहे.
तुम्ही ऐकून तर घ्या. आ सोडा, माझी चुकी नाही हो.
कस काय तुला किती वेळा सांगितलं त्यांच्या नादी लागत नको जाऊ? हा,
अहो मी कुठं त्यांच्या नादी लागले? आ नका मारू मला प्लीज, मी काय नाही केलं, सोडा मला प्लीज.
तू जीवच घेत असतो मी.
मी तुमच्या पाया पडते, मला काहीच नका करू.
तुला एक सरळ सरळ सांग नाही, तुझं जेवढं सारखं चुका चुका कस काय करीत असते तू? चुकत नको जाऊ म्हणलं 17 वेळा.
नाही चुकणार मी आता.
मारू नको तिला.
आ नका मारू, चुकलं माझं. अहो नका मारू मला प्लीज.
अरे कशाला मारतोय असं?
आ नको ना प्लीज, चुकलं माझं, नाही करणार मी आता असं.
अरे अरे
तुला किती वेळा सांगितलं तुला, तुला जीवाच घेईन मी.
अहो मी माझं काय चुक, अहो माझं,
तू एवढं नाटक काय? एक तर ती काय करीत नाही, तिच्या मनाने होऊन द्यायचं बरं, तिला आवडून ती घेऊन दे.
अहो पण त्यांनी मला विचारलंच नाही ना एकदा घेऊ का नको म्हणून. तुम्हाला घालायचं होतं ड्रेस.
अरे कशाला कशाला मारतो?
ड्रेस काय, तू सगळे कपडे साडी काय लागेल ती देत चल, पण तिला काय आडवं लागत बोलत नको जाऊ. आणि ते नानाचं काय, नाना अशी बी खटाव बसलेली असली गपचिप, तू त्यांना काय लागेल, पाणी लागलं, चहा लागलं, सगळं देत जा. तू किती वेळा सांगितलं चुकू नको म्हणून?
अहो मी कुठं चुकले? आणि ठीक आहे, तू माझं चुकलं, तुम्ही मला मारताय, पण तुमच्या बहिणीचं आणि बापा चुकल्यावर काय करणार मग?
ती चुकली हो का? तुला त्यांचंच पाहिजे का? तू आधी तू ती असं म्हणतेस कस काय?
अहो मग माझं ऐकून बरं ठीक आहे, तुम्ही मला माझं चुकलं, मग त्यांना काय शिक्षा देणार तुम्ही?
हा. जर इथून पुढे ती चुकली, तिचं येड्यावाकड्या गरीबाबर लग्न लावून देत असतो मी, आणि गरीबाबर लग्न करून तिला काय सजा घ्यायची ना ती आयुष्यभर सजा घेईन. आणि बाप चुकला तर बाप जर चुकला तर त्याला खायला प्यायला जे लागतं, बिडी गाडी कुठं फिरायला पैसे लागतात, पेट्रोलला पैसे मी देतो, त्याची गाडी बंद.
हा. ठीक आहे, मग मग मी इथून पुढे नाही चुकणार मग.
हा, मला दिसन ना सगळ्यांना सारखं, माझ्यापाशी नाही सगळा सारखा असतो, बायकोला तोच, बापाला तोच आणि बहिणीला तोच.
ठीक आहे.
हा.
हा.
आणि परत जर त्यांना खोळीत काढलं बघ मग, दिसलं तर दिसल्यावर मला डोळ्यापुढं आलं बघ मग.
मी पण नाही काढणार त्यांना, त्यांनी काढलं मग.
हा बघू आता.
हा.
त्या नानाचं सगळं बंद करीत असतो मी, त्यांना पेट्रोलला बिडीला कशाला लागेल त्याला सगळं बंद. आणि तिचं चुकलं तिचं गरीबाबर लग्न लावून देत असतो मी.
ठीक आहे, फक्त माझ्यावरच हक्क नाही दाखवायचा त्यांना पण.
असं झालं तर आपण जाऊ आता.
कशाला असं काय करती, आपलं हिंडणं फिरणं बंद होईन, पैसा पाणी सगळं.
नाही नाही, असं नाही करणार आता. आता चांगलं वागावं लागेल. मी आवाज देते. वहिनी, वहिनी, या ना बाहेर.
काय?
मला असं वाटतंय खरंच मी तुमचा ड्रेस आहे ना विचारून घालायला पाहिजे होता. बरं आपण नवीन ड्रेस घेऊयात ना, सेम सेम. चला.
पहिलेच विचारलं असतं तर एवढं झालं असतं का?
चुकलंच माझं जरा.
चुकलं ना तिचं, चुकलं कोणाचं चुकलं? परत चुका कर माझ मी तर आता सांगितलं हिला, ती परत जर चुकले तर तुला सांगितलं नाही म्हणशील.
नाही,
अरे राहू दे कशाला, तू पण लय मनावर घेतो बघ.
हा जाऊ दे आता, आता नाही, आता आहे की नाही, आता मी विचारूनच घेत जाईल.
नीट राहिलं तर काय अडचण नाही, तुला सांगतोय नीट राहा.
मी नीटच राहते. हा,
हा
चला वहिनी, आलेच ना दादा मी, चल.
जाऊ का?
हा
या सोडून यांना तुम्ही जा सोबत.
आलो आलो फिरून आणतो.
गुणाची वहिनी.